सध्या देशामध्ये लोकसभा निवडणुकीचं वातावरण आहे. अशातच सूर्यदेवाने तर कहरच केला. चाळीस डिग्री ते चाळीस डिग्री असं त्यांनी आपके चाळीस पार डिग्री सेल्सिअस सूर्यदेवानं ठरवलेलंच दिसतं. म्हणूनच शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष महेंद्र भाऊ यांनी नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा उणीव जाणू नये यासाठी त्यांनी पाणपोईची सोय नागरिकांसाठी केली. तरी सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं विनंती केली. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
सध्या स्थिती वाढलेला उन्हाचा तडाखा पाहता माझ्या समवेत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी आज यूथ फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी पाणीपोईची व्यवस्था केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज मंडईच्या बरोबर समोर जो आपला छत्रपती संभाजी महाराज मार्ग आहे त्या मार्गावर ही व्यवस्था केलेली आहे. तरी नागरिकांना जेवढं आपल्याला सहकार्य करता येईल ते उद्दिष्ट बाळगून या ठिकाणी हा केलेला एक चांगला प्रयत्न आहे.